सेमीफायनल दोन मध्ये क्वार्टर फायनल साठी सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. आमदार आणि सर्जाची त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी
सेमीफायनल तीन सुटला.
तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू झाली. कोण होणार तिसरा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. पड्याल पक्ष आहे, इकडे अर्जुन आहे. सुंदर अशी लढत, लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र?
दोघात लढत झाली, निकाल गेला कॅमेऱ्याकडं.
वळा सेमी चार वळा घ्या बापू, चार लावून घ्या. एक ला अमोल खरात कोंडवावी, दोन ला हर हर महादेव प्रसन्न मेढत आकाश लवटे यशराज राजपूत संभाजीनगर, तीन ला श्रीशा धीरा सर्जय माळशिरस, चार ला विघ्नेश दादा धनंजय सरपंच ग्रुप मेढत, पाच ला संत बाबा प्रसन्न कुमारी संस्कृती तायप्पा विरकर मसाईवाडी.
सेमीफायनल तीनचा निकाल. सेमीफायनल तीनचा निकाल. तास क्रमांक चार मधून धावली गाडी श्री अर्जुन नरळे पानवन या गाडीचा प्रथम क्रमांकाला. ही गाडी फायनल साठी.